नमस्कार मी Savita Totre Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे पुढचं झालं आता फ्रंट साईड.
हा. त्याला बोटनेक बोलतात ना princesscut.
हा त्याला बोटनेक बोलतात.
अच्छा. ते पलटी मारायला सोपं आहे ना बोटनेकचं.
हम्म आणि हे बघा इथं थोडंसं पाऊण इंचाचं किंवा अर्धा इंच हा नाही नाही इथे इथे पाऊण इंच अर्धा इंचाच आहे ना असा सेप द्यायचा म्हणजे blouse छान बसतं थोडंसं असं.
वाढीव घ्यायचं ना.
मागचं पुढचं डायरेक्ट हे बघा. म्हणजे असा सेप बसतो त्याचा आकार येतो चांगला. आता हा झाला पुढचा भाग. आणि हा झाला मागचा भाग. ते तुम्हाला बोटनेक पाहिजे ना?
हं. शिलाई किती घेतात ताई ब्लाऊजची?
कशाची? जसा blouse असेल तर त्याप्रमाणे. कशी डिझाईन आहे कसा शिवायचा आहे.
एवढं छान करताय ना खरंच खूप मस्त आहे.
रेटचं जाऊ दे मेहनत.
आ अरे मेहनत कुठे पण कशाला पण करावंच लागते हे पाताई.
मेहनत खूप आहे. मेहनत खूप आहे म्हणजे डे नाईट करायला लागतंय झोपायला मिळत नाही.
हो. अहो डे नाईट करायला लागतंय म्हणजे तुम्ही एवढं चांगलं शिवताय म्हणून तुम्हाला करावं लागते ना.
आम्हाला जे कधी कधी जेवण भेटत नाही.
हा.
ते पनवेलला गणेश मार्केट नाही आमची तर होमकॉम मार्केट आहे ती गणेश मार्केटमध्ये.
हा.
काही काही टेलरनिकडे blouse पण नाही शिवायला.
हा ते पण आहे.
मग तुम्ही मेहनत करताय.
आणि माझं घरात आहे परत.
मग भाडे देऊन पण नाही.
म्हणजे मी
आपल्या तिकडची एक याची आहे वंजाऱ्याची आहे ती बाई तिकडची.
हा. हा.
तिला हेच नाही गाळा घेतलाय भाड्याने दोन बदलून झाले.
मी एक व्हिडिओ बनवलेला बघा की गाळा घेऊच नका त्यात पैसे खर्च करू नका.
तो नाही पाहिजे.
मला एक कमेंट आलेली की ताई मी गाळा घेऊ का दुकान टाकू का? तर माझं म्हणणं जोपर्यंत तुम्ही एक चांगला उत्कृष्ट टेलर होत नाही तोपर्यंत तुम्ही गाळा टाकूच नका त्याचं भाडं भरा लाइट बिल.
तोपर्यंत करूच नका. ते का पॉइंट कट केलाय?
हा पॉइंट आहे ना ज्यावेळेस तुम्ही ही कटोरी ना ही जॉईंट करणार आहेत ना हा तर त्यावेळेस ही अशी जॉईंट कराल ना तुम्ही तर इकडनं इकडं जॉईन करत जायचं पण हा पॉइंट यालाच आला पाहिजे.
हा ते मी याच्यात पाहिली युट्यूबमध्ये अच्छा.
तेव्हा तो पप येतो.
अच्छा. आणि आता जर शिवताना मी इथून स्टार्ट करेन आणि इकडे थोडस जास्त मग कट करू शकतो का?
हा आता तिथं तेवढा सेप देऊन घ्यायचा. एक्स्ट्रा राहिलं तर. आता हे असं जोडलं ना तुम्ही इकडं आता बरोबर झालंय.
हा.
पण तुमच्याकडनं हा हे जास्त ताणायचं नाही अस्तर खेचायचं नाही.
गोलच सेप देऊ.
अगोदर याला अस्तर जॉईन करून घ्यायचं नंतर जोडायचं. तर हे थोडा सेप द्यायचा मग. आलं लक्षात? आता हा झाला पुढचा भाग. आणि आता आपल्याला पाठीमागचा भाग तयार करायचा आहे. तुम्ही बोटनिक बोललात ना?
हे बघा आता आपली उंची बरोबर आहे. इथं चार लावायचं. किती?
अच्छा.
चार. तेव्हा तो बोटनेकचा आकार येतो.
हं.
हे चार लावलं. आता इथे तुम्हाला शोल्डर किती ठेवायचंय? शिवून अडीच इंचाचं. मग मी किती लावलं? तीन. आलं?
हं.
आता उंची. आता बोटनेकची उंची इथे चारच घ्यायची. आणि तुम्हाला आता एवढा गळा करायचा ना?
हा इथूनच घ्या असं.
हा. वरती पट्टी लावायची असली तर मग याला याला जर तुम्हाला पलटी नसली मारायची त्याच्यात जर तुम्ही पट्टी पण लावू शकता. आणि वर
याला लेस लावणार मी सोपी जाईल ना मला ते.
हा पण त्याला तुम्ही ले म्हणजे आता दोन्ही बी पलटी मारायचं म्हणलं तर होणार नाही ना?
नाही होणार?
हा दोन्ही सोबतच पलटी मारायचं म्हटलं तर होणार नाही ना?
नाही होणार.
हा तर कोणतं तरी एक पलटी मारू शकता तुम्ही. मग आता समजा इथं पलटी मारली हा मग याला पट्टी जोडा असं म्हणते मी.
मग याला पलटी मारते आणि त्याला हात शिलाई करते. हा चालेल.
मागची पुढची पट्टी शोल्डर जोडल्यानंतर लावा आणि मग प्लेन करा असं जसं आपण पायपिंग करतो तसं नका करू.
हं.
मग लेस लावता येईल तुम्हाला.
हं.
आता हे अडीच इंच घ्यायचं. आता इथं गोल पाहिजे का खाली?
नाही अं, पंचकोनीच करा. गोल अं, व्यवस्थित येते का नाही. हे करा इथून हे करा ताई. इथे पण गॅप असतो ना असं करा मग तुम्ही ते.
चालेल तुम्ही म्हणता तसं. हे बघा एवढं बस.
हां.
एक इंचाचं असेल.
खाली घेतलं तरी हं.
एक सव्वा इंचाचं.
तेवढंच असतं का ते?
मग दीड नाही तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. दीड इंचाचा ठेवू.
हा म्हणजे कसं हा ते हं.
म्हणजे इकडे तुमचं शिलाई जाईल पाव इकडे पाव आणि मध्ये पट्टी राहील. मग याच्यात पंचकोनी कसा येईल? एवढूशा याच्यात. मग आणखी खाली घ्यायला लागेल. देऊ?
हं.
साडेतीनची पट्टी ठेवू आपण.
जास्त मोठी नाही होणार.
अं, चारची ठेवते. म्हणजे तुमची साडेतीनची शिवून राहील. साडेतीन पावणे चारची राहील. पावणे चार इंचाची राहील पट्टी.
ते पंचगुणी छोटासच करायचे जास्त मोठी नाही घ्यायची. छोटाच घ्यायचा थोडं.
शक्यतो याच्यात पंचकोनी येत नाही एवढ्याशा याच्यात.
हं. मला सोपं जाईल ना ते. कोणी येतील पण गोलच नाहीच व्यवस्थित होत
हे बघा असा येईल हा. चालेल?
हं. दिसेल ना हा.
हा चांगला दिसेल.
हं.
हा कसा येईल माहितीये का असा? असा येईल.
हा हो मी तसंच बोलते.
हम्म.
दोन कोण वरती दोन कोण बाजूला.
हा. हे मध्ये दोन कोण येतील. खालचा एक दोन एक कोण येईल.
इकडे हा.
आणि
गोलपेक्षा हा सोपा जाईल ना मला.
हा हे दोन कोण येतील. हा एक कोण येईल आणि हा एक.
खालचा एक कोण.
हा मग हे तुम्हाला तुम्ही गोल पलटी मारलं तरी काय नाही पण गोल चांगला नाही वाटणार हा चांगला वाटेल.
हो.
म्हणजे आवडीनुसार करू शकता याच्यामध्ये तुम्ही.
आता याला मध्ये एक शिलाई मारून सगळीकडून मी पलटी मारू शकते.
हा काय करायचं जेव्हा अस्तर ठेवाल ना आता हा कट केलाय तुम्ही याच्या खाली ब्लाऊज पीसचा कपडा ठेवा आणि त्याच्यावर मांडा. तेव्हा कापून घ्या आणि मग त्याला शिलाई मारून पलटी मारा.
हं.
आलं लक्षात? आणि हा पातळ कपडा आहे तो तुम्ही याच्यात कॅनव्हास टाकलं तरी पण चालेल.
नाही मला
तेवढं नाही. तेवढं नाही जमणार ना?
हा, ते-
हे बघा आता मुंडा इथं सहाचा लावायचा.
हा. एवढं समजून सांगताय ना तुम्ही बारीक टिप्स.
नाही.
आमच्या घरी येतात का?
तुमच्या आमच्या घरी येतात का म्हणतात? आता तुम्ही आलात ना माझ्याकडं.
तुम्ही आता मला शिकवा
आता तसं नाही ना शक्य काय करणार? हे बघा.
पर्सनल क्लास घ्यायला लागतील मग घरी जाऊन.
हो ना मी तसंच बोलते.
असं घरी जाऊन क्लास घेणं तर शक्य नाही माझ्याकडनं. मला इथंच वेळ मिळत नाही.
तुमच्याकडनं नाही ना शिकणार.
मी आता आज फक्त डाळ भात बनवलंय.
नाही रे खूपच काम किती काम आहे खरंच ना.
हे भरलेलं आहे. तर उचला तुम्ही ते. भरलेलं आहे आणि इथं एकावर एक ढिगार लावला. हा एकवीस तारखेच आहे. एकवीस तारखेपर्यंत ते रेडी करायचं. ते पूर्ण सगळ्या साड्या blouse आहेत. आणि ते निखिलने मला मदत केली म्हणून बरं झालं. तो तरी शिकला.
आणि तुम्ही रात्रीचं पण काम करता.
मी डे नाईट काम करते. दोन्ही मुलं इथं झोपतात. त्यांना सवय झाली आता ते झोपतात. मिस्टर आतमध्ये झोपतात. मी माझं काम चालू आहे. आणि शेजारी पण सगळं सगळं.
एवढ्या माणसांचा स्वयंपाक तीन तीन माणसं म्हणजे खरंच.
तरी अजून आमच्या स्टोऱ्या सांगितल्या नाही आमचं पहिले काय काय घडलंय.
ताईने एकदा सांगितलं थोडस फोनवर मला तरी पण जाऊ द्या.
हा. नाही ते कसं सोशल मीडियावर बरं नाही वाटत ना हो.
नाही नाही नको पण जाऊ द्या.
हा.
कोणाचं कसं कुणी हसतात कुणी काय काय चांगले कमेंट नाही येत नको असते.
कोणी काय हा त्यापेक्षा आपण आपण जे भोगलं माझं फक्त एकच इच्छा की जे मी दिवस काढलेत ना ते कोणावर वेळ नको यायला ती.
ते दुसऱ्यांवर नको यायला. नाही खरंच ना.
सगळ्यांचं चांगलं व्हावा आणि दोन रुपये कोणीतरी कमवा.
सगळे त्यातूनच जात असतात त्यांना काही पण खरंच खूप हे तुम्ही करताय ना आणि तुम्ही चॅनल चालू केलं ना खरंच खूप छान.
हा.
त्यामुळे तरी मी इथपर्यंत येऊ शकले.
हे पण कट करून देऊ का मग?
चालेल.
नाही तर तुम्ही कट करा नंतर. चालेल ना?
कसं काय?
म्हणजे काही सरकाय बिरकायला सरकलं बिरकलं तर असं.
हम्म.
असं व्यवस्थित वाटलं त्याच्या थोडीशी तरी फिरा. मग तुम्हाला आरामशीर हे करता येईल.
हा. आता
हा झाला पाठीमागचा भाग.
चला.
हा हे झाला पुढचा भाग. म्हणजे मी तुम्हाला अस्तर पलटी करायचं काय बोलले माहितीये का?
याला कंबरपट्टी सारखी पट्टी हा.
असं ठेवलं का वरून हा कपडा येईल. हा हा उलटा ठेवायचा.
हा पट्टी बाहेर हा.
आणि याला शिलाई मारून घ्यायची. पण गोल आली पाहिजे एकसारखं गेलं पाहिजे शिलाई. आणि मग पलटी मारायचं.
हम्म.
आलं लक्षात?
हो. छान पद्धत आहे.
आणि नंतर हे कट करायचं आणि इथून काच बटन पट्टी. म्हणजे आणि काच बटन पट्टीमध्ये इथं आहे ना अर्धा इंच घेतात ना तर अर्धा इंच नका घेऊ पाव पाव इंचच घ्या.
आणि कंबरपट्टी किती? हम्म. हम्म.
कारण पहिल्यांदा शिवताय ना तुम्ही. अर्धा अर्धा इंच घ्याल तर मग परत हा दबल्यासारखं दबल्यासारखं नको व्हायला.
ताण हे कपडा पण वेगळा आहे आणि हे कम त्याला पुढची पट्टी किती आपल्या कंबरपट्टी सारखी लावायची का?
हा डायरेक्ट आता हा भाग आहे ना जोडून झाला ना साईडचा भाग त्याला.
हा आतून हे करायचं वरतून लावायची ना आतून.
हा की मग आपण साध्या ब्लाऊजला कशी पट्टी लावतो पाठीला कशी पट्टी लावतो तशी दोन्ही बाजूला पट्टी लावून घ्यायची.
हा कंबरपट्टी सारखी पट्टी लावायची.
हा पाठीच्या पट्टीसारखी.
म्हणजे क छोटी घ्यायची का? एक इंचची बास होत असेल ना?
नाही दीड इंचाची काढायची.
अच्छा.
दोन इंचाची काढली तरी काय ना डबल फोल्ड करू शकता तुम्ही. ते कपड्यावर आहे कपडा किती शिल्लक राहतोय काय.
हम्म.